राजांनी कृष्ण नीतीचा अभ्यास हाच केला की ज्यावेळी अफजल खान स्वराज्याच्या दिशेने येत होता ना तो नुसता येत नव्हता तो म्हणायचा की हिंदू की देवता इतकी तेज हे तो हिंदू किंवा भेड बकरी जैसा जीते है हा पंढरपूरचा विठोबा शिवाजीराजाला ताकद देतो काय ही तुळजापूरची तुळजा भवानी शिवाजीराजाला ताकद देते काय म्हणून अफजल खानाला खर तर अगदी नॅशनल हायवे होता स्वराज्यात यायला पण तो आला नाही तो तुळजापूर मार्गे आलाय प्रतापगडाच्या पायथ्याशी खर तर सरळ येऊ शकत होता विजयपूरहून डायरेक्ट प्रतापगडापर्यंत सरळ रस्ता आहे की नाही आता तर हायवे म्हणजे आता नाही यायचा तो आहे की नाही सरळ रस्ता होता पण नाही त्याला असं वाटलं की ही भवानी तलवार राजाकडे ही भवानी राजाला ताकद देते तुळजापूरची म्हणून म्हणाले तिच्या भक्तीची कवड्याची माळ राजा गळ्यामध्ये घालतो ना म्हणून म्हणाले ही भवानीच फोडून टाकूया म्हणून अफजल खान तुळजापूरला गेला तुळजापूरच्या त्या तुळजा भवानीची मूर्ती आपल्याच लोक आपली हिंदू माणसंच होती त्याच्या सैन्यामध्ये का आमची मन मनगट मेंदू मरूनच गेला होता आमची बाजूच नव्हती आम्हाला आमचं सिंहासन नव्हतं आम्हाला आमची छत्र चामरं नव्हती आम्हाला आम्ही दुसऱ्यांच्या चाकऱ्या करण्यातच आयुष्य घालवलं आणि आजही फार काही वेगळं नाही करत आहे विठाल विठाल अफजल खान ज्यावेळी आपल्याच सरदारांना सांगतो की देवीची गंडकी शिळेची मूर्ती उपटून काढा आणि ऐका श्रोते हो आपल्याच माणसांनी त्याच्याकडे चाकरी करणाऱ्या लोकांनी त्या गंडकी शिळेची मूर्ती उपटून हत्तीवर बसलेला तो क्रूर कर्मा अफजल खान नावाचा पठान त्याच्याकडे ती मूर्ती दिलीये लाळ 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 करणारी तेजस्वी तुळजाभवानीची मूर्ती बघितलं आणि तो म्हणाला की ही देवता शिवाजीराजाला ताकद देते एका क्षणाचाही विलंब न करता खाडकर मूर्ती आपण ठिकऱ्या झाल्या मूर्तीच्या जाती घेऊन माणसं बोलावली भरडली मूर्ती रांगोळी केली आणि तुळजापूरच्या प्रांगणामध्ये पसरवून टाकली आणि अफजल खान म्हणत होता खदखदा खदखदा हास्य करत म्हणत होता मैने परमात्मा की मिट्टी बनाई है मैने परमात्मा की मिट्टी बनाई है है कोई मई का लाल जो मिट्टी से परमात्मा को फिर, के फिर से पैदा कर सके राजांना राग नसेल का आला माझी तुळजा भवानी फोडली राग नसेल का आला पण नाही कृष्णनी ती अभ्यासली होती म्हणाले गली मी आओ आणि मग जेव्हा प्रतापगडाच्या पायथ्याशी खर तर पंढरपूरला सुद्धा तो गेला होता पांडुरंगाच्या मूर्तीला सुद्धा तो हात लावणार होता पण आमच्या काही भक्तांनी मूर्ती लपवून ठेवली म्हणून ती सुरक्षित सुरक्षित राहिली पांडुरंगाची प्रतापगडाच्या पायथ्याशी आणलं आणि मग विश्वासघाताने त्याचा कोथळा बाहेर काढला का कारण शंभू महादेव अधिष्ठान होत जटाटवी गलज्जल प्रवाह पाथल गले तं भुजंग तुंग मालिकाड निनाद मड्ड मीनाद चकार चंड ताडवंत नोतन शिव शिव जटाकटाह संभ्रम भ्रमिलीलिंझरी बिलोल चिवल्ली विराजमान मूर्धनी थगद्गद्गज्ज्वल लाट पट्ट किशोर चन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम धराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुरस्फुरत् दिगन्त सन्तति प्रमोद मान मानसे कृपा कटाक्ष कटाक्षधोरणे निरुद्ध दुर्दरा परि क्वचित् वरे मनो विनोदवेति वस्तिने ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय होत अधिष्ठानोत शम्भुमहादेवान्स का कारण भक्तीची परिसीमा काय होती राष्ट्रभक्ती देशाप्रतीची भीती भक्ती माती प्रतीची माता आणि माती यांना कधीच नाही विसरायचं जन्म घेतो मातेच्या उदरामध्ये आणि जायचंय शेवटी मातीमध्ये माता आणि माती या एका वेलांटीचा फरक म्हणजे आमचं सगळं आयुष्य आहे लक्षात घ्या आणि म्हणून असा अध्यात्म अशी भक्ती आम्हाला कळावी नामस्मरण घडावा महापुरुषांचा संत संग, संतांचा संघ आम्हाला घडावा ही एकनाथ महाराजांची अपेक्षा आहे हाची माझा नेम सिद्धी नाही आणि मग हे सगळं झाल्यानंतर काय घडावं पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम माझा नेम सिद्धी काय हुशार आहे बघा माझा नेम तू सिद्धीला म्हटले माझं काम तूच कर देवा आणि देव सांभाळतो भक्ताला भगवंत भक्ताला सांभाळतो अनन्या चिंतयंतो माम ये जना पर्यू पासते वहाम्यहम सगळा योग भगवंत वाहतो भक्ताचा आम्हालाच असं वाटतं मी करतो मी करतो मी करतो पण नाही सगळं सोपवावं त्याच्यावर बघेल ना तो विश्वास ठेवूया थोडासा संतांवर ठेवूया भगवंतावर थोडासा ठेवूया आणि आपलं कर्म आपले प्रयत्न उत्तम प्रकारे करत राहूया पायी तीर्थयात्रा नाथांनी मागणं मागितलं माझ्याकडून तीर्थयात्रा घडू दे सगळ्या संतांनी तीर्थयात्रा केलीये स्वतः ज्ञानराजांनी तीर्थयात्रा केली एक वर्षाची तीर्थावळी केली ज्ञानराज नामदेव महाराजांना म्हणाले नाम्या चल तीर्थयात्रेला बाहेर पड नामदेव महाराज काय म्हणायचे माहितीये का नाही माझा पांडुरंग विटेवरच आहे कारण लहानपणापासून तोच पांडुरंग नामदेवांकडून जेवला होता खेळला होता हसला होता बोलला होता त्यांच्या कीर्तनात नाचला होता नामदेव महाराज म्हणायचे माझा पांडुरंग विटेवर आहे मी त्याच्या त्याला सोडून कुठे नाही जाणार पण ज्ञानदेवांना कळत होतं म्हणाले नाम्या शिंप्याच्या जातकुळी जन्माला आलास ना वेड्या जगाला कळू दे रे नाम्या की नामदेव नावाचा शिंपी हा फक्त कपडे शिवणारा शिंपी नाही अवघा देश आणि अवघा प्रांत शिवायला निघालाय प्रेमाच्या धाग्यानी आणि भक्ती नावाच्या सुईने अवघा प्रांत जोडला नामदेव महाराजांनी आमच्या बाहेर पडले एक वर्ष ज्ञानदेवांबरोबर आणि पुढची चाळीस वर्ष एकनाथ नामदेव महाराज स्वतः एकटे फिरले तीर्थयात्रा केली आणि तीर्थयात्रा केल्यानंतर कळालं की माझा पांडुरंग फक्त राऊळात नाही तो कुठे तीर्थ विठ्ठल क्षेत्र